नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय Loksatta गोष्ट मुंबईची पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये आत्ता गणेशोत्सव सुरू आहे आणि या गणेशोत्सवाच्या साठी म्हणून आपण आत्ता आलोय ते borivali पश्चिमेला vazira naka या परिसरामध्ये आणि vazira naka परिसरातल्या swayambhu ganpati मंदिरामध्ये आत्ता आपण आहोत. ही swayambhu ganpati मंदिरातली गणेश शिळा जी आहे ही खूप मोठी अवाढव्य अशी शिळा आहे आणि या शिळेचा संबंध जो आहे तो कान्हेरीला म्हणजे अगदी पूर्वेला borivali पूर्वेला असलेल्या कान्हेरीच्या ज्वालामुखीच्या तोंडाशी आहे. त्या संदर्भातली एक महत्त्वाची गोष्ट ही देखील आपण समजून घेणार आहोत. गोष्ट मुंबईच्या अनेक भागांमध्ये आपण मुंबईचं भूगर्भशास्त्र समजून घेतलं, मुंबईची जिओलॉजी समजून घेतली, त्याचा संबंध या थेट गणेश शिळेशी आहे आणि तो देखील संबंध आज आपण समजून घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की borivali पूर्वेला खूप मोठ्या आणि प्रसिद्ध लेणी आहेत आणि त्यांचं नाव कान्हेरी लेणी. या कान्हेरीच्या ज्या लेणी आहेत या एकशे दहा लेणी आहेत. या लेणी त्याच ठिकाणी असण्याचं एक अतिशय महत्त्वाचं कारण आहे आणि ते कारण हे मुंबईमध्ये झालेल्या पासष्ट दशलक्ष वर्षांपूर्वीच्या ज्वालामुखीमध्ये दडलेले आहे. सुमारे पासष्ट दशलक्ष वर्षांपूर्वी जे अनेक ज्वालामुखीचे स्फोट झाले त्यातला एक अतिशय महत्त्वाचा ज्वालामुखी हा कान्हेरीच्या टोकावर होता. कान्हेरीचा जो डोंगर आहे यापूर्वीच्या भागामध्ये आपण पाहिलंय की तिथे ज्वालामुखीचं तोंड आहे आणि त्या ज्वालामुखीमधनं जो लाव्हारस बाहेर उफाळलेला होता या उफाळलेल्या लाव्हारसाची राख ही आजूबाजूला असलेल्या परिसरामध्ये पडलेली होती. ही जी राख आहे याला विशिष्ट प्रकारचा टूफ असं म्हणतात आणि हा जो टूफचा जो खडक आहे हाच खडक आपल्याला इथे प्रत्यक्ष गणेश शिळा म्हणून पाहायला मिळतोय. ही गणेश शिळा जर का आपण व्यवस्थित पाहिली तर आपल्याला असं लक्षात येईल की त्याच्यावर काही ओरखडे उमटल्यासारख्या ओरखड्यांसारख्या काही गोष्टी आपल्याला तिथे पाहायला मिळतात. ज्या वेळेला लाव्हारस अतिशय वेगामध्ये थंड होत असतो त्यावेळेला तो थंड होत असताना आकुंचन पावतो आणि या आकुंचनाच्या ज्या खुणा आहेत त्या आपल्याला या गणेश शिळेवर पाहायला मिळतात. त्यामुळे ही गणेश शिळा ही जिओलॉजीच्या दृष्टीने किंवा भूगर्भशास्त्राच्या दृष्टीने देखील तेवढीच महत्त्वाची आहे. ही गणेश शिळा आपल्याला सापडते ती या वजिरा गावठाणामध्ये. या borivali पश्चिमेला दोन महत्त्वाची गावठाण आहेत, त्यातलं एक गावठाण आहे हे वजिरा गावठाण आणि दुसरं जे गावठाण आहे ते बाभई गावठाण.
इकडचा हा जो ganpati आहे, ज्याला swayambhu ganesh किंवा swayambhu ganpati असं म्हणतात, हा या दोन्ही गावांचं किंवा या दोन्ही गावठाणांचं ग्रामदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. आपण जर का मुंबईचा इतिहास धुंडाळायचा प्रयत्न केला तर आपल्याला असं लक्षात येईल की या ठिकाणी प्रामुख्याने दोन समाजांची वस्ती आहे. त्यातला एक अतिशय महत्त्वाचा समाज हा कोळी समाज आहे. मुंबईमध्ये आपल्याला माहिती आहे की मुंबई ही खरं तर आगरी आणि कोळ्यांची आहे. जशी ती आगरी आणि कोळ्यांची आहे तशीच ती सोमवंशीय क्षत्रिय पाचकळशी समाज जो आहे त्याची देखील आहे. तर हा समाज या गावठाणांमध्ये मोठ्या प्रमाणावर खूप आधीपासून आहे. आपण समजा जर का एक साधारण शोध घेतला तर मुंबईमध्ये आपल्याला असं लक्षात येतं की पाचकळशी समाजाची वस्ती ही साधारणपणे मध्ययुगापासून आपल्याला मुंबईमध्ये दिसते. तर हा समाज हा या गावठाणांचं सगळ्यात महत्त्वाचं अशा अस्तित्वाचं ठिकाण आहे. आपण यापूर्वीच्या एका भागामध्ये आपण पाहिलं होतं की सिद्धिविनायकाचा संबंध हा इथल्या स्थानिक कोळी समाजाशी आहे. जे सिद्धिविनायकाच्या बाबतीत आहे तेच वजिऱ्याच्या या swayambhu गणपतीच्या बाबतीत देखील आहे की याचा संबंध हा या स्थानिक वजिरा गावठाणामधल्या कोळी समाजाशी आहे. आप मगाशी उल्लेख असा केला की कान्हेरीच्या ज्वालामुखीमधनं जी राख बाहेर आली त्याच्यामधनं जे शिलाखंड तयार झाले त्यातला हा एक महत्त्वाचा शिलाखंड आहे ज्याच्यावर आपल्याला गणराय हा विराजमान झालेला दिसतो. हा शिलाखंड त्याच्या मागच्या बाजूला म्हणजे मंदिर समोरच्या बाजूला आहे, ganpati आपल्याला समोरच्या बाजूला दिसतो आणि आत्ता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला आहोत. आपण पाहताय की हा प्रचंड मोठा असा हा शिलाखंड आहे. हा शिलाखंड आपण व्यवस्थित पाहिला, न्याहाळला तर आपल्याला असं लक्षात येतं की एखाद्या हत्तीचा समोरचा मुखाचा भाग जो आहे म्हणजे सोंडेच्याकडचा जो भाग आहे डोक्याचा, हा जर का आपण बघितला तर तो जसा दिसतो तसाच आकार आपल्याला या गणेश शिलाखंडाचा देखील आपल्याला पाहायला मिळतो. कदाचित हेच कारण असावं की ज्या वेळेला स्थानिक जनता ही काही शे वर्षांपूर्वी इथे आली त्यावेळेला त्यांना असं वाटलं असावं की हा हत्ती आहे, हत्तीचं तोंड आहे, हत्तीचं मुख आहे आणि समोरच्या बाजूला जो आकार आहे तो गणपतीच्या चेहऱ्यासारखा दिसतोय आणि म्हणून गणेश शिंड किंवा गणेश शिलाखंड म्हणून याची पूजा झाली. आणि याच परिसरामध्ये नव्हे तर संपूर्ण borivali आणि या उपनगरामध्ये याला swayambhu ganpati असं म्हणून पूजलं जातं. आपण पाहत आहे की वजिऱ्याच्या swayambhu ganpati मंदिराच्या बाजूला हा तलाव आहे आणि या तलावाच्या शेजारी आत्ता मी उभा आहे. तर खरं तर हा जो भाग आहे हा संपूर्ण भाग हा तलावांचाच भाग होता आणि हे तलाव कसे तयार झाले तर आपण पाहत आहे की माझ्या मागच्या बाजूला एक मोठा शिलाखंड आहे आणि हा शिलाखंड असा कातल्यासारखा कापल्यासारखा असा शिलाखंड आहे. तर हा संपूर्ण परिसर हा खाणींचा परिसर होता, दगड खाणींचा परिसर होता आणि ज्या वेळेला दगड त्या खाणींमधनं काढले जातात आणि त्यावेळेला एक खूप मोठा भाग जो आहे हा दगडांचा गेलेला असतो, त्याच ठिकाणी पाणी साचतं पावसाळ्यामध्ये आणि तलाव जे आहेत ते निर्माण होतात. तर हा संपूर्ण परिसर जो आहे हा खाण तलावांचा परिसर म्हणून ओळखला जात होता. म्हणजे अगदी साठ सत्तर वर्षांपूर्वीची जी इकडे राहणारी मंडळी आहेत किंवा ज्या मंडळींनी साठ सत्तर वर्षांपूर्वी या परिसराला भेट दिली आहे ती मंडळी आपल्याला सांगतील की हा जो गणपती आहे हा खाण तलावातला गणपती म्हणून त्यावेळेला प्रसिद्ध होता, कारण गणपती बरोबर मधोमध होता आणि त्याच्या आजूबाजूला सगळ्या खाणी आणि खाणींमुळे तयार झालेले जे तलाव होते ते सगळे आजूबाजूच्या परिसरामध्ये होते, त्यामुळे हा खाण तलावातला गणपती म्हणून देखील प्रसिद्ध होता. आजूबाजूचे जे सगळे तलाव आहेत हे सगळे बुजवले गेलेत आणि फक्त आत्ता एक हा छोटेखानी तलाव जो आहे हाच फक्त शिल्लक आहे आणि या तलावामध्ये गणेश विसर्जन जे आहे ते केलं जातं. गणेश विसर्जनासाठी हा तलाव जो आहे हा सध्या वापरला जातो.
पूर्वीच्या काळी गावठणं होती, एक शिंपोली गावठण होतं, हे वजिरा गावठण सुद्धा मंदिर जिथे आहे ते शेजारी बाबई गावठण, त्याच्या पलीकडे एकसर गावठण आणि त्याच्या पुढे दहिसर गावठण. एकसर गावठण, शिंपोली गावठण आणि दहिसर गावठण इथे आगरी प्रामुख्याने आगरी वस्तींचं हे आहे मेजॉरिटी. आणि वजिरा गावठणमध्ये दोन समाज यांचं हे आहे, एक पाचकळशी आणि एक कोळी समाज. आणि या इथे आणखीन एक आमचं या वजिरा गावठणचं ग्रामदैवत आलजीदेव शेजारीच आहे ते. तर इथे कोणत्याही प्रकारचं लग्न समारंभ असो किंवा कोणताही कार्यक्रम असो तर पहिला मान या इकडे देत असत गणपतीला या. आणि इवन होळी जरी असली तरी होळीला देखील जी रंगहोळी असते मोठ्या होळीच्या आदल्या दिवशी ते रंग इथे प्रथम द्यायचा आणि असं हे वर्षानुवर्ष चालू राहायचं. आणि एक तलावाचा भाग राहिलेला आहे. या इकडे साधारण दरवर्षी या तलावामध्ये चार ते पाच हजार गणपतींचं विसर्जन होते विनामूल्य. तसं गणपती मंदिर सकाळी साडेपाचला उघडते आणि संध्याकाळी अकराच्या सुमाराला बंद होते. म्हणजे सतत गणेश भक्तांचा ओघ या इकडे चालूच आहे. हां, कोविडच्या काळात सुद्धा मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे मदत केलेली आहे. अशा ठिकाणी की ज्यांना आम्हाला काही मंडळी अशी आली की आता आम्हाला काय अन्नधान्य नाही तर आम्ही कसं काय करणार, तर त्या ठिकाणी देखील त्यांना अन्नधान्य पुरवलं गेलं आहे. इवन मुख्यमंत्री निधीला सुद्धा आम्ही या ठिकाणून एकावन्न लाखाचा आम्ही चेक त्यांना सुपूर्द केलेला आहे. उद्धव ठाकरे होते त्यावेळेला मुख्यमंत्री, तर त्यांच्या हस्ते आम्ही तो चेकसुद्धा सुपूर्द केलेला आहे. म्हणजे असं त्यांनाच नाही आहे, इथे अनेक मुख्यमंत्री वगैरे होते, त्यांना देखील हर प्रकारे या देशावर किंवा राज्यावर काही संकट आले, आपत्कालीन जी परिस्थिती आली की त्यांना त्या त्या वेळेला आम्ही वेळोवेळी मदत केलेली आहे.
म्हणजे मुख्यमंत्री कोणत्याही पक्षाचा असला तरी बिगर राजकीय पद्धतीने
हां हां त्याचं तसं हे काय नाही, हां इथे अकरा जण ट्रस्टी आहेत या मंदिराचे, निरनिराळ्या पक्षाचे आहेत. म्हणजे चपला मी बाहेर ठेवतो सर्व, त्या पॉलिटिक्स वगैरे किंवा इथे असं काही नाही आहे. सर्व सर्व सणा व्यवस्थित आम्ही इथे न्याय दिला जातो. असं काही इथे कोणाचा झेंडा किंवा असं हे इथे तसं फडकवलं जात नाही, पण सर्वांना मदत जर का कोण असतील तर त्यांना देखील आम्ही मदत करतो. त्यांनासुद्धा प्रोत्साहन म्हणून काही बक्षिसं वगैरे देतात, त्यांचासुद्धा गुणगौरव या ठिकाणी केला जातो. व्यायामशाळा देखील च्यासाठी सुद्धा आम्ही मदत करतो आहे. बाजूलाच इकडे वजिरा गावठणमध्ये एक व्यायामशाळासुद्धा इथून गणपती मंदिराने बांधून दिलेली आहे आणि तिथंच लोक योग्य प्रकारे त्याचं हो सामाजिक कामं केलेली जातात.
वेगवेगळ्या प्रकारची सामाजिक कामं संस्थेतर्फे सुरू आहेत.
हो.
यंदाच्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण दोन महत्त्वाची मुंबईतली जी प्राचीन देवस्थानं आहेत त्यांचा इतिहास समजून घेतला. त्यातलं पहिलं होतं सिद्धिविनायक मंदिर आणि दुसरं आज जिथे आपण आत्ता मी उभा आहे ते म्हणजे वजिऱ्याचं swayambhu ganpati मंदिर. मुंबईच्या संदर्भातल्या अशाच अनेक रंजक आणि प्रसंगी रोचक असलेल्या अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी यापूर्वीचे गोष्ट मुंबईचीचे सर्व भाग अवश्य पहा. फक्त पाहू नका तर Loksatta लाईव्ह सबस्क्राईब देखील करा आणि मित्रमंडळींसोबत शेअर देखील करा.